जादूटोण्याच्या संशयावरून दोघांना जिवंत जाळण्यात आलेलं आहे. यामध्ये एका महिलेचा समावेश आहे. गडचिरोली जिल्ह्यातल्या धक्कादायक घटनेनं मात्र खळबळ उडालेली आहे. महिलांना जाळल्याप्रकरणी 15 जणांना अटक करण्यात आली आहे. पुरोगामी महाराष्ट्राला हादरवणारी अशी ही सगळ्यात मोठी बातमी. गडचिरोलीमध्ये जादूटोण्याच्या संशयावरून दोघांना जिवंत जाळण्यात आलं. यामध्ये एका महिलेचा समावेश आहे. जमानी तेलामी ही महिला आणि देऊ अटलामी या पुरुषाला जिवंत जाळण्यात आलेलं आहे. या प्रकरणी 15 जणांना आता बेड्या ठोकण्यात आल्या आहेत. जादूटोण्याच्या संशयावरून ही घटना घडलेली आहे. आशिष अंबाडे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेले आहेत. आशिष, ही घटना अंगावर काटा आणणारी अशीच आहे. नेमकं काय घडलंय?
या गावामध्ये, बारसेवाडा गावामध्ये काही 2 वर्षापूर्वी अशाच पद्धतीनं काही लोकांना जाळण्याची घटना घडली होती आणि ही सगळी जी घटना आहे ती या दोन, एक महिला आणि एक पुरुष ज्यांना जाळलं गेलं त्यांच्यावर जादूटोणा केल्याचा संशय होता आणि हा जो रोष आहे हा वाढत गेला आणि त्यांच्यावर जो संशय आहे तो बळावत गेला. याच्यामध्ये या दोघांना सर्वप्रथम गावकऱ्यांनी बाहेर काढलं, त्यांना बेदम मारहाण केली आणि त्याच्यानंतर रात्री गावालगत असलेल्या नाल्यात त्यांना सोडून देण्यात आलं आणि पेट्रोल टाकून त्यांना जाळण्यात आलं अशी प्राथमिक माहिती आहे. मात्र याची वाच्यता कुठेही झालेली नाही. याच्यापैकी एक जी महिला आहे त्या महिलेच्या भावाला हा प्रकार कळला आणि त्यानं पोलिसांना ही माहिती दिली. त्यानंतर तपासाची चक्र फिरली आणि पोलिसांनी घटनास्थळी पोहोचल्यानंतर ते जे जाळलेले शव होते ते हस्तगत केले. पोलीस दलाने 2 पथकं तैनात केली या भागामध्ये आणि नेमकी माहिती जाणून घेत गावातल्या सध्या 15 लोकांना अटक केली आहे.
बिलकुल, धन्यवाद आशिष आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर पुरोगामी महाराष्ट्राला हादरवणारी अशी ही धक्कादायक बातमी. गडचिरोलीमध्ये 2 जणांना जिवंत जाळण्यात आलं. केवळ जादूटोणा केल्याच्या संशयामुळे त्यांना बेदम मारहाण करण्यात आली आणि रात्रीच्या सुमारास त्यांना जाळण्यात आलेलं आहे. आणि पोलिसांनी आता या प्रकरणी 15 जणांना अटक केलेली आहे. गडचिरोलीतल्या या घटनेनं मात्र राज्यात खळबळ माजली. तर आशिष, आपण बघतोय की ज्या लोकांना अटक करण्यात आलेली आहे हे 15 लोक नेमके कोण होते, त्यांनी काही आणि ज्या लोकांना जाळलं गेलं त्यांच्या कुटुंबियांनी तुम्ही सांगितलं की भावानं ही तक्रार केली होती, त्यांनी काही प्रतिक्रिया दिलेली आहे का?
<clears throat> निश्चितपणे त्याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जे मृतक आहेत त्याच्यापैकी एक महिला आहे आणि एक पुरुष आहे.
जी महिला आहे मृतक, पती आणि तिचा मुलगा हा देखील आरोपींमध्ये समावेश आहे. म्हणजे हा जो पगडा आहे समाज मनावर अंधश्रद्धेचा, तो किती खोलवर रुजलेला आहे हे लक्षात येतं. 2 वर्ष आधी जी घटना घडली होती तिचा राग मनात ठेवला ग्रामस्थांनी आणि तो जो राग आहे तो बळावत गेला. या भागामध्ये काही अशा घटना घडत गेल्या ज्याच्यावरून हा जो राग आहे हा आणखीन लोकांचा तीव्र झाला या दोघांवर. हे दोघं जण या सर्व घटनांना कारणीभूत आहेत आणि त्यातून ही घटना घडलेली आहे.
अगदी. आशिष, ज्या मृतक आहेत त्यांच्या कुटुंबियांनी काही प्रतिक्रिया दिलेली आहे का? कारण त्यांच्या संशयावरूनच पोलिसांना हा गुन्हा दाखल करावा लागला आणि या लोकांच्या मुसक्या आवळाव्या लागल्या आहेत.
निश्चितपणे गावकऱ्यांचा जो हे जे कृत्य आहे 15 आणि पोलीस असं म्हणत आहेत की हे जे संख्या आहे ही आणखी वाढू शकते आरोपींची. त्याच्यामध्ये गावकऱ्यांनी याची वाच्यता कुठेही केली नाही, म्हणजे एक प्रकारे एकजूट दाखवली अंधश्रद्धेप्रती. साधारण 18 ते 24 तास याची वाच्यता कुठेही झाली नाही. मात्र जी महिला मृतक होती तिच्या भावाला, जो दूरवर राहतो या गावापासून, त्याला या प्रकार कळला हा आणि त्यानं सर्वप्रथम त्या गावाला भेट दिली. त्यानंतर पोलिसांना या प्रकाराची माहिती त्यानं दिली. त्याच्यामुळे गावकऱ्यांनी या संपूर्ण घटनेभोवती एक प्रकारचं कडक करून ही वाच्यता कुठे जाऊ नये अंधश्रद्धेच्या या घटनेची, याचा पूर्ण बंदोबस्त केला होता.
बिलकुल बिलकुल.